बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चहा घ्या पेला का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा. झालं का चहा पाणी? शुभ संध्याकाळ. बोला बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. चहा प्याला का? काय चाललं काय नाही बोला मित्रांनो, लाईक करा. हे बघा पाणी चालू इथे. हे बघा विहीर आपली. मित्रांनो बोला, कमेंट करा. चहा पेला का? वरती अकरा जण आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बघा गहू कसा आहे कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. बोला बोला शेतकऱ्या संघ. बोला. काय चाललं काय नाही लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असंच होतं.